नमस्कार, मी सोनाली. आपल्या सगळ्यांचं या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या डोक्यामध्ये असंख्य विचार येतात. त्या विचारांमुळे आपली दिवसभरातली शक्ती ही वाया जात असते. मग आपण बऱ्याचशा गोष्टी अशा करतो की ज्या गोष्टी आपल्याला करायला नकोत, पण नेमकं कळत नाही आपण नेमकं करत काय आहोत आणि ज्या ठिकाणी आपण पोहोचायला हवं त्या ठिकाणी आपण पोहोचत नाही आहेत. पण असं जर गोंधळ होत असेल तर नक्कीच आपलं काहीतरी मिसिंग आहे. मग ही गोष्ट आपण शोधण्यासाठी प्रयत्न कधी करायचे, तर आपल्या ह्या साठ सत्तर हजार विचारांची जी एनर्जी आहे ती नेमकी जात कुठं आहे ही गोष्ट जर आपल्याला समजली तर आपण त्याचा योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेला वापर करू शकतो आणि त्याच वेळेला आपण आपलं गोल अचीव करायला देखील आपल्याला चांगली हेल्प होते. मग आता नेमका गोंधळ कुठं होत आहे? दिवसभरामध्ये येणारे हे विचार आपली एनर्जी पूर्ण वाया घालवतात. बरं, साठ ते सत्तर हजार विचार हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. प्रत्येक विषयावरती वेगवेगळा विचार येत असतो. हा विचार वेगळा असल्यामुळे तो वेगळ्या दिशेला जातो आणि त्यामुळे तो आपल्याला पकडता येत नाही. इतक्या दिशेने जाणारे हे विचार एका ठिकाणी पकडून ठेवण्यासाठी किंवा या एनर्जीचा एका ठिकाणी फोकस म्हणून किंवा फोकस वाढवण्यासाठी जर आपण वापर केला किंवा ह्या जर विचारांची आपण जास्त गोंधळ आपला कमी होत गेला आणि या विचारांची संख्या जर कमी झाली आणि साठ ते सत्तर हजार विषयांवरती विचार येण्यापेक्षा एकच जर विचार आला आणि त्या विचारावरती आपण साठ ते सत्तर हजार वेळा विचार केला तर नक्कीच आपण आपल्या गोलपर्यंत पोहोचू शकतो. आपल्याला गोल सेटिंग आणि गोल अचिव्हमेंट या दोन्ही गोष्टी सहजपणे प्राप्त करता येतात. मग हा विचारांचा गोंधळ थांबवण्यासाठी करायचं काय आहे? तर आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्याला जे विचार येतात ते आपल्याला थांबवता येत नाही. बरोबर आहे, पण हे जरी थांबवता येत नसले तरी काही प्रमाणात प कमी करता येतात. आणि बरेचदा असं होतं की जे नको विचार त्या विचारांना आपण संपवून टाकून आपण छान क्रिएटिव्ह असे विचार आपल्या डोक्यामध्ये आणू शकतो. मग आता हे सगळं इतकं बोलणं झालं, पण नेमकं हे शक्य आहे कसं, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी तुमच्यासाठी इथं आलेली आहे. आपल्या दिवसभरामध्ये येणाऱ्या या विचारांना एक ठिकाणी एकरूप करण्यासाठी एक पॉवरफुल अशी टेक्निक आपल्याकडे आहे, जी टेक्निक आज प्रत्येक यशस्वी व्यक् व्यक्तीने वापरलेली आहे आणि त्यामुळे तो आजच्या ह्या युगामध्ये यशस्वी झालेला आहे. जर आपण यशस्वी लोकांच्या सवयीचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की त्या ठिकाणी मेडिटेशन किंवा ध्यान ज्याला म्हणतो आपण, ही सवय त्यांनी त्यांच्या दैनंदिन सवयीमध्ये ॲड केलेली आहे. त्यामुळे काय होतं की ध्यानाच्या ह्या प्रोसेसमुळे आपल्याकडे येणारे विचार हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी व्हायला लागतात आणि हळूहळू असं व्हायला लागतं की जे विचार नकोत ते विचार आपोआप मागे पडतात आणि जे विचार आपल्याला पाहिजेत त्या विचारांमध्ये आणखी वाढ करता येते. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय या दोन्ही गोष्टींची कम्पेअर करता येते आणि सोबतच आपला जो लेझिनेस असतो, जो आळशीपणा असतो, तो आळशीपणा आपल्याला लवकरच घालवता येतो आणि दिवसभर आपण चैतन्यमय वातावरणात स्वतःला ठेवत असतो. त्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो, तशाच सवयी लावून घेण्याचा देखील आपण प्रयत्नरत करत असतो. मग ह्या गोष्टी कशा शक्य आहे? तर रोजचं दहा मिनिटाचं किंवा पंधरा मिनिटाचं जे ध्यान आपण करतो, ज्याला आनापानसती हा एक बेस्ट उपाय त्या ठिकाणी आहे. फक्त डोळे शांत ठिकाण घेऊन त्या ठिकाणी बसायचं आहे आणि त्या ठिकाणी डोळे बंद करून आपल्याला येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती लक्ष ठेवून फक्त आपला हा त्या विचारांना फक्त बघत राहायचं आहे. मग आता असं केल्यामुळे काय होतं की आपले जे नकोसे विचार आहेत ते विचार थांबायला लागतात आणि ज्या ठिकाणी आपल्याला गोल सेट करून आपला फोकस वाढवायचा आहे त्या ठिकाणी आपला फोकस वाढण्यासाठी हे ध्यान मदत करत असतं. त्याचबरोबर आपल्याला नवीन नवीन आयडिया देखील देत असतं. ह्या हे नवीन आय ह्या नवीन आयडिया आपल्याला आपल्या ह्याच डोक्यातून येतात. त्याचबरोबर त्या आयडियांवरती किंवा त्या कल्पनांवरती, त्या क्रिएटिव्हिटीवरती काम करण्यासाठी आपल्याला आणखी जो उत्साह हवा असतो तो उत्साह देखील आपल्याला या ध्यानामधून मिळत असतो. म्हणजे थोडक्यात काय, आपल्यामधली एक पॉझिटिव्ह एनर्जी ॲक्टिव्ह होत असते ती या ध्यानामुळे. म्हणून या ध्या या ध्यानाचा वापर हा हळूहळू सर्वच जग आज करत आहे, कारण आज या गोष्टीचं महत्त्व लोकांना कळत आहे. या ज्या वेळेला आपले रूट्स हे स्ट्रॉंग असतात त्यावेळेला आपल्याकडे येणारे फ्रूट्स आणि आपलं ते झाड हे स्ट्रॉंग असतं. मग ही गोष्ट ज्या वेळेला समजायला लागली की त्यामुळे त्यामुळे या ध्यानाचा आपल्या आयुष्यामध्ये अवलंब करण्यासाठी लोक तयार झालेत. आणि आज क परिस्थिती अशी आहे की सर्वांनी कमीत कमी दहा मिनिटं तरी डोळे लावून बसणे, शांत बसणे या गोष्टीमुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप चांगले चांगले बदल घडून येत आहेत. त्यातलीच एक मी आहे. माझ्याही आयुष्यामध्ये आनापानसती केल्यामुळे, दहा मिनटं तरी ध्यान केल्यामुळे चांगल्या विचारांचा आणि वाईट विचारांचा मला वर्गवारी करायला सोपं पडत आहे. आणि हा माझा प्रत्यक्ष असा अनुभव आहे, माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि त्यामुळे चांगल्या गोष्टी चं गोल सेट करून त्या गोष्टींवरती जास्तीत जास्त आपल्याला पुढे जाता येणं किंवा ती गोष्ट पूर्ण करण्याकडे आपला कल असणे, ही जी शक्ती आहे ती आपली वाढत जाते. आणि आळस असेल, नकारात्मक गोष्टी असतील असतील किंवा ज्या वाईट गोष्टी आहेत त्यांची तुलना करून आपण पटकन ती गोष्ट थांबवायला किंवा संपवाय संपवण्यासाठी आपल्याकडे ती पण एक शक्ती ॲक्टिव्ह असते. त्यामुळे त्या नकारात्मक गोष्टी किंवा नकोशा असणाऱ्या आळशीपणाच्या ह्या गोष्टी आपल्याला थांबायला लागतात.
मग असं ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये ह्या मेडिटेशनमुळे चमत्कार दिसायला लागतात त्यावेळेला म्हणजेच त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये चांगले चांगले बदल घडायला लागतात आणि आपल्या विचारांची एक दिशा चेंज व्हायला लागते. आणि आपले विचार ज्याला आपण रूट्स म्हणतो ते का एकदा रूट्स चेंज झाले तर ऑब्व्हियसली आपल्या आयुष्यात येणारे जे फ्रूट्स आहेत ते चेंज होणार आहेत. म्हणून आपण ह्या जर छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं, चोवीस तासामधल्या फक्त दहा मिनिटाची सवय जर का आपण स्वतःसाठी ही लावून घेतली, मग तुम्ही ती कधीही करा. तुम्हाला ज्या वेळेला योग्य वेळ मिळेल, तुम्ही शांतपणे बसलेले आहात त्यावेळेला करा, तुम्ही कुठे एखाद्या बागेत गेलात तेव्हा करा, तुम्ही झोपण्याच्या अगोदर करा, झोपेत उठल्या जर नंतर जर का तुम्हाला वेळ असेल तर तेव्हा करा. पण या सवयीचा अवलंब आपल्या आयुष्यात करणं खूप गरजेचं आहे. आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये किंवा या आजच्या सोशल मीडियाच्या जगामध्ये किंवा अशा अनेक क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या आजच्या या युगामध्ये आपण जगत आहोत आणि हे जगत असताना आपल्याला जर आपलं आयुष्य सोपं करायचं असेल तर आपण ही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये ॲड केल्यामुळे आपल्याला आपलं आयुष्य हे सोपं सोपं वाटायला लागेल. आणि जे कोणी आज यशस्वी लोक आहेत त्या यशस्वी लोकांनी या गोष्टीचा अवलंब केल्यामुळे आज ते यशस्वी आहेत. या हा एक टूल आहे की ज्या टूलमुळे आपण आपलं पुढचं जे सक्सेस आहे ते सहजपणे मिळवू शकतो. एक जागृती आपल्या आयुष्यामध्ये येत असते. म्हणून तुम्हाला पण माझं सांगणं आहे की आपण जर ह्या सवयीचा अवलंब आपल्या आयुष्यामध्ये केला तर जे बेनिफिट्स आणि जे रिझल्ट्स आपल्याला फार वेगळे पाहायला मिळतील त्याची आपण कल्पना देखील करू शकणार नाही. अशाच प्रकारे फ म्हणजे आणि ह्याच्यामुळे आपली एक बिलीव्ह सिस्टीम स्ट्रॉंग होत जाते. आपल्याला नॅच नेचरशी आपण कनेक्ट व्हायला लागतो, आपण स्वतःशी कनेक्ट व्हायला लागतो. असं हे मेडिटेशन आहे. या ध्यानामुळे आयुष्यातले आयुष्यात खूप सारे चांगले बदल घडतात आणि चांगल्याच गोष्टी घडत जातात. फक्त दहा मिनिटाचं हे ही एक सवय जर आपण आपल्या आयुष्यात लावून घेतली तर नक्कीच याचा मला फायदा झाला तसाच फायदा तुम्हालाही होईल. आणि आता नवीन वर्ष लवकरच येत आहे तर नवीन वर्षामध्ये ही एक सवय ॲड करण्यासाठी तुमच्या डायरीमध्ये विसरू नका, कारण या सवयीमुळे दोन हजार पंचवीस पूर्ण तुमचं बदलून जाईल आणि सोबतच सव्वीसमध्ये त्याहीपेक्षा वेगळे आणि छान छान चमत्कार आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून ध्यानाचं हे महत्त्व आज मला माझ्या वैयक्तिक अनुभवामधूनही तुम्हाला सांगायचं होतं, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मी दैनंदिन जीवनात घेत असते आणि यापूर्वीही मला आला आहे आणि आत्ताही मी आणखी नवीन चेंजेस मी माझ्यात बघत आहे. त्याच्यामुळे जी गोष्ट मला समजली, जी गोष्ट मला छान वाटली, ती गोष्ट मला आपल्याबरोबर शेअर करावीशी वाटली. म्हणून नवीन वर्षाच्या निमित्ताने मेडिटेशन ही एक सवय आपल्या आयुष्यात लावून घेऊया आणि आपल्यातच आपण चेंजेस बघूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला पुढचे सर्व व्हिडिओ येत राहतील. चला तर.